काय झालं
काय लाज, काय लाज आबरू आहे का ह्याला?
आता तर तासाला लागली होती तवर मारलं बी तुम्ही.
तासाला म्हणजे माझ्या हाताखाली आलं मला काही वाईट दिसलं त्याशिवाय मी मारत नाही.
हा,
त्या श्यामवर माझा विश्वास नाही.
हे माणूस तसा वाईट नाही.
तसा नाही.
नाही नाही,
तुम्ही बघितलं का त्यांनी काय खोड केली पोरीला?
काय तेवढं नाही बघितलं, नाही बघितलं
नाही बघितलं? बरं, चांगल्या वेळेला तुम्ही लांब जाऊन बसताय.
नाही. मी आता बघत नेहमीच माझ्या संगतीला माणूस जाणता जोगताय,
तुमचा तू जोगताय.
हे जाणता जुनता माणूस आहे.
अहो पण डान्स कसा केला पाहिजे?
डान्स
त्यांनी खोड केली पोरीला, बघायचंय तुम्हाला?
नाही नाही, खोड करणार बघायचं.
तुम्ही डोळ्यानं बघा, वाजवा.
अरे वा, तरी मी म्हणलंच बाया तशा लबाड बोलणार नाही त्या.
पटली का खात्री? पटली खात्री?
ते काय झालं, त्यात डान्स आहे हो,
हा, डान्स आहे. त्याच्या डान्सचं नाव काय रे? तुझ्या डान्सचं नाव?
मुंडी डॅन्स, खुरमुंडी डान्स आहे. अंजली.
अंजली.
हा
त्या श्यामला म्हणावं डान्स कसा झाला पाहिजे?
हा बघ, असा डान्स झाला पाहिजे. हा, डान्स मारतो का फवारा मारतो? अरे डान्स करायचा
मर्दानी डान्स झाला पाहिजे, मर्दानी,
आणि ती कसा मर्दानी,
पैलवानासारखा.
गोगोळून गोगोळून गोगोळून, अरे गोळून गोळून झालं पाहिजे. चांगलं बाय हारली पाहिजे.
ड्युटीवाला धूर नाही निघाला पाहिजे.
आणि ड्युटीच्या अपदा करू नका,
ड्युटी जर चांगली पेटली आणि ती जर व्यवस्थित जळली तर संसारामध्ये भांडण होत नाही असे पूर्वज सांगतात. म्हणून त्याच्यामध्ये धूर नका होऊ देऊ. डान्स कसा झाला पाहिजे?
बारीक झालं पाहिजे.
तुम्हाला माहित आहे का डान्स कसा झाला पाहिजे? मर्दानी डान्स झाला पाहिजे, मर्दानी. आमच्या पोरी आहेत का नाही पोरी ह्या?
पोरी तुमच्या इथे काय
ओ माझ्या नजर कुणाच्या आहेत?
आता मला कुठं माहित आहे
हा, ही थोरली, ही थोरली आणि ही तिच्या मोरली.
किती आहे ते. ही थोरली, ही थोरली आईच्या बी मोरली आहे काय?
ए म्हणजे धाकटी शेंडफळ आहे.
मोरली का मोरली का मागली? अरे गाढवा मुरली मुरली मोरली.
श्रीराम मंडळ दोनशे रुपयाचं बक्षीस आहे. मनपूर्वक आभार, धन्यवाद. अभंग परत एकदा एक झाला पाहिजे. हा, अलीकडे ये, पलीकडे जा, इकडे या, तिकडे जा, असा अभंग या ठिकाणी सांगितलेला आहे.
पाण्यात पडला तर
डान्स कसा झाला पाहिजे?
डान्स असा झाला पाहिजे. अरे वा,
ही पैलवान आहे, हिंद केसरी ती पोरगी.
आ तरी म्हणलं कमरला लंगूट कसा आहे.
हो, साडी घातली म्हणून काय तुम्ही काय आम्हाला येड्यात काढता काय?
लेडीज पैलवान आहे.
आणि मग काय तर आमचा पैलवान एका बसनी एका टायमाला पाच किलो मटण खाते, पाच.
हा, एका टायमाला त्याच्यामुळे शरीर असलाय रे.
म्हणून तर मग काय तर
पाच किलो मटण ते मध्ये कोंबड्या मेल्या नाही त्या का पोल्ट्री फार्मावर
हा
तिनेच खाल्ले त्या.
मेलेले कोंबड्या म्हणताय का?
तिकडे टाकलेल्या. हा
अहो ही हिंद केसरी आहे, ढाल मिळवली ढाल, बघितलं का
सारखी मांड्या थापटती बाबा, गावचील डावात हाड मोडून घ्यायचील. हा जरा वाळव पाडूनच फिर. आमचा बी पैलवान साधा नाही,
आमचा पैलवान?
एक नंबर महाराष्ट्रात हिंद केसरी पद मिळालं होतं.
ह्याला तुम्हाला बघितलं का बूट बैठका कसं काढतय?
हा बैठक
बजाव.
किरकोळ
किरकोळ,
काय काय केलं उपो
अरे घाम फुटलाय तुला किरकोळ म्हणतोस काय?
उठा येईना म्हणून घाम फुटला असेल.
बैठकी बघितलं का बैठकी?
बैठक काढताय काय
आणि मग काय तर पाचशे बैठका काढल्या, पाचशे.
एका बसनीला?
हो
ए आमचा पैलवान मग भारीच आहे. आमचा पैलवान आज बसला तर आठ दिवसानच उठणार, दमच होत नाही त्याचा.
कोंबड्याची अवलाद आहे म्हणा.
शाहीर, पैलवानाची चाल बघितली कशी मर्दानी चाल आहे, मर्दानीच पाहिजे.
आ मर्दानीच पाहिजे. येतय का चालाय बघू बर.
मग काय तर बजाव. पळालं का नाही दोघं दोघीकडं? नुसत्या चालीला भिवून पळाला, चालीला.
ह्याच्या ह्याच्यापेक्षा डेंजर
हे अहो मर्द ते मर्दच.
हा
अहो शिळीच्या घरी जर वाघ गेला तर त्या वाघाची सर त्या शेळीला येत असते का? अहो मर्द मर्द अंगचा मर्द आहे.
ही वाघ आहे का? ही मर्द पैलवान?
हा ह्याच्या नावावरच मर्द पिक्चर निघाला.
हा
वस्तात आहे वस्तात.
वस्तात भारी वस्ताद आहे ह्याचा.
त्याच वस्ताद कुठं आहे?
ही किरकोळ दिसत असेल पण ह्याचा वस्ताद भारी आहे.
त्याला म्हणा चालून दाखव.
चालू
हा हा
तुम्ही तर बघितलं ना, एकटा असा आहे, बाकी बाकीचे कसे आहेत?
तुम्ही म्हणसाल असल्याच्या जन्माला आम्ही सुद्धा जावावं, हे जी चाल बघितली तर
ही एकटाच असाय म्हणल्या, बाकीचे पुरुष
तसंच आहे. तर त्याच्या डबलीनं
पार्टीतले पुरुष कसे असतील?
त्याच्या डबलीनं त्याच्या डबलीनं
हा चलून दाखव.
आता नाव कमवायची संधी आली या. हा
आमच्या पैलवानाने चालच येणार नाही.
ए पैलवान आहे का सोनं आहे आमचं?
आमचा पैलवान बघितलं का? ही हिरा हिरा,
उतरून टाका तिकडं मुटकाही.
आणि तुमचं फेकून द्या तिकडं चिपट.
लागलंय जिबळ्या चाटायला रे.
पैलवान मला चालून दाखव, नंतर मला सांग.
चाल रे पैलवान, हा, भारी नाव कमव.
जरा माग सर, माग सर, जरा माग सर, माग जागा आहे माग. आयो आयो,
अरे वागा ऐ पट्ट्या, अरे बाहेरू पैलवान की.
अरा रा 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 रा. आता मला सांगा, हे एकटा असं म्हणजे बाकीचे तुम्ही सगळे कसे?
अरे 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 अरे
हा,
या चटईमध्ये पाय अडकला.
चटईमध्ये पाय अडकला का पैसे उकळाय गेलता.
तुझा गुरु कुठे? गुरु तुझा. अरे डान्स कसा झाला पाहिजे?
अहो या मास्तरनं चाल वाजवली,
मास्तर जरा खोडगळच आहे का नाही?
ती डिस्को चाल वाजली का ह्याच्या अंगात आलं हो.
असं ना?